नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात आवळे खूप जास्त स्वस्त मिळतात आणि वर्षभर आवळे उपलब्ध नसतात, त्यामुळे आपण वर्षभरासाठी आवळ्याचे खूप सारे पदार्थ साठवणीचे बनवून ठेवत असतो. त्यासाठी आज आपण वर्षभर खराब न होणारा रसरशीत असा मोरावळ्याची रेसिपी पाहणार आहोत. त्याचबरोबर मोरावळा वर्षभर खराब होऊ नये यासाठी आज आपण महत्त्वाच्या काही टिप्ससुद्धा पाहणार आहोत. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे घेताना खूप जास्त खराब असतील किंवा डाग असतील असे आवळे घ्यायचे नाही आणि सर्व आवळ्यांना थोडेफार टिपके किंवा थोडेफार फांदीला घासलेले ते डागसुद्धा असू शकता, असे आवळे तुम्ही घेऊ शकता. आता गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्ध पातेलं पाणी टाकलेलं आहे. पाणी खळखळ उकळल्यावर त्यावर चाळणी ठेवून सर्व आवळे चाळणीमध्ये टाकून त्यावर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी सर्व आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आवळे व्यवस्थित वाफवल्यावर आवळ्यांचा रंग बदलतो, त्याचबरोबर आवळ्यांना आपोआप चिरा पडतात. याचा अर्थ आवळे परफेक्ट वाफवले गेलेले आहेत असं समजायचं. वाफवल्यानंतर आवळे व्यवस्थित एका सुती कपड्याने पुसून घ्यायचे, म्हणजे आवळ्यावर एक थेंबही पाणी शिल्लक राहता कामा नये. जर त्यांच्यावर पाणी राहिलं तर मोरावळा लवकर खराब होतो. आता पुसल्यानंतर आवळ्यांना व्यवस्थित फोर्कच्या मदतीने छिद्र पाडून घ्यायचे, जेणेकरून तयार केलेला गुळाचा पाक आवळ्यांमध्ये व्यवस्थित मुरला जाईल. इथे मी अर्धा किलो आवळ्यांसाठी 350 ते 400 ग्रॅम गूळ वापरलेला आहे, तोही बारीक चिरून. आता एका स्वच्छ कढईमध्ये सर्व आवळे टाकायचे आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे आणि कढई गॅसवरती ठेवून सर्व गूळ वितळून घ्यायचा आहे. इथे मी सर्व गूळ आवळ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर कढई गॅसवरती ठेवून सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे आणि सर्व गूळ वितळून घ्यायचा आहे आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती सर्व गूळ वितळवायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करत करत सर्व आवळे गुळामध्ये शिजवून घ्यायचे आहे. सुरुवातीला सर्व गूळ वितळल्यानंतर मिश्रण खूप जास्त पातळ होतं आणि ते पातळ झालेलं मिश्रण पुन्हा एकदा आटवायचं आहे, म्हणजे गुळाचा पाक थोडासा घट्ट करायचा आहे. या सर्व प्रोसेससाठी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत 20 ते 25 मिनिटं लागतात आणि गूळ वितळल्यापासून 10 मिनिटं लागतात. आता इथे तुम्ही पाहू शकता आवळ्यांचा रंग पुन्हा एकदा बदललेला आहे. आता या मिश्रणामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुठल्याही साठवणीच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्याने तो पदार्थ जास्त काळ टिकतो, म्हणजेच मीठ हे एक नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहे आणि मीठ टाकल्यामुळे पदार्थ जास्त काळ टिकतो. आता यामध्ये 3 वेलची फोडून टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर 2 लवंग टाकायच्या आहे अख्ख्या. तुम्हाला जर मोरावळा आंबट, गोड, तिखट अशा चवीचा हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी मिरपूडसुद्धा टाकू शकता, अगदी पाव चमचा. आता या मिश्रणाचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि मिश्रण पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आवळ्याचा रंगसुद्धा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि पाकसुद्धा थोडासा घट्ट झालेला आहे. पाक खूप जास्त घट्ट करायचा नाही, नाहीतर पाक कडक होईल आणि आवळ्याचा मोरावळाऐवजी आवळ्याचे लाडू तयार होतील. आता अगदी 1 ते 2 मिनिटं मिश्रण शिजवून द्यायचं आहे आणि त्यानंतर मोरावळा संपूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर लगेचच एखाद्या काचेच्या स्वच्छ धुवून आणि सुकून घेतलेल्या भांड्यामध्ये मोरावळा काढून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता मोरावळा किती सुंदर मुरलेला आहे आणि अगदी रसरशीत झालेला आहे गुलाबजामप्रमाणे. मोरावळा करताना तीन महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या. पहिली टिप, मोरावळा करताना त्यामध्ये एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही. वाफवून घेतलेले आवळेसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचे. त्याशिवाय सर्व भांडी जी आपण वापरतो ती सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.